सगळे स्वप्न आपण पूर्ण केले पाहिजे. त्यामधलं सर्वप्रथम स्वप्न आहे की संजय संजय दादांना आपण खासदार केलंच पाहिजे. पण बाबा आपण म्हटलं सर्व स्वप्न, पण मला जेवढं आठवतंय मंडलिक साहेबांचं आणखीन एक स्वप्न होतं. काय काय इथून काय आवाज येत नाही, नाही करायचंय का सगळ्यांनी? काय आणि जरा नाही अहो पत्रकार, मी काय बोललो नाही, जनतेची आवाज आहे. एकदा परत मजा वाटते. काय दादा तुम्ही सुरुवात करा, विधानसभाला मी संपवतो. तुम्ही सुरुवात करा, विधानसभाला आम्ही संपवतो. आता आता एक समजून घ्या, मंडलिक साहेबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती, गाडणार हे बरोबर जनताचे शब्द वापरतोय, ते जे शब्द म्हटले खंजीर खूप असणारा, ते शंभर टक्के करायचं, ते मी करणार आहे. आता किती फुटात किती खाली जायचं हा निर्णय तुम्ही घ्या. एक समजून घ्या, इथं असले भाजप, शिवसेना, राजे मंडलिक बाबा गटाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आज मी समरजित घाटगे म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मला बच्चा बच्चा म्हटलं जातं, पण योगायोग बघा, या वर्षी या बच्चाचं वय छत्तीस आहे. आजी हसल्या बघा, आजींना पटलं. आकडा कसा आहे म्हणजे लोक म्हटले चौदाला का लढला नाही, नाही तेव्हा तसं वय नव्हतं. मला वाटतं छत्तीसच्या वयातच मला ही लढायची होती, लढत कुरुक्षेत्र घ्यायचं होतं. हे याच्या पुढे याद राखा, भाजप शिवसेना असेल की स्वाभिमानी राजेसाहेब मंडलिक साहेबांचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्या समोर तुम्ही काहीही त्यांना त्रास दिला तर हा समरजित घाटगे छत्तीसचा आकडा घेऊन तुमच्या समोर उभारणार आहे. पहिलं तुम्ही याद राखा, कोणाला काही धमकी द्यायची नाही.